मुंबईत सुरू असलेल्या सततच्या पावसाचा मोठा परिणाम शहराच्या वाहतुकीवर दिसून येतोय. विशेषतः पूर्व द्रुतगती मार्गावर विक्रोळी ते चेंबूर या पट्ट्यामध्ये प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे दृश्यमानात लक्षणीय घट झाली असून त्यामुळे वाहन चालकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने वेग कमी ठेवावा लागतोय. परिणामी वाहनांचा ओघ हळूहळू सरकत असून महामार्गावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबईच्या मध्यवर्ती भागाकडे जाणारी वाहतूक या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात होत असल्याने संपूर्ण पूर्व द्रुतगती मार्गावरील वाहतुकीवर त्याचा गंभीर परिणाम झालाय. कार्यालयीन वेळेत ही कोंडी अधिक तीव्र झाल्याने शेकडो वाहन चालक आणि प्रवाशांना या खोळंब्याचा फटका बसतोय. प्रशासनाकडून वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी पावसाचा जोर आणि वाहनांची संख्या पाहता ही कोंडी काहीसा वेळ लागेल अशी शक्यता आहे. सध्याच्या घडीला प्रवाशांनी आवश्यक असल्यास पर्यायी मार्गांचा वापर करावा अशा सूचनाही वाहतूक विभागाकडून देण्यात आल्या आहेत. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.